पाटील पुन्हा एकदा उपोषण करतात सांगितलं दहा फेब्रुवारी पासून दाखल झालेले होते जेव्हा जरंगे पाटलांना भेटायला गेलो तेव्हा त्यांच्या समोर लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही बरोबर की नाही हा विषय टेक्निकल आहे हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला ते काही इतकं सोपं नाही आहे मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले तुम्ही मोर्चे काढले सगळेजण तुम्ही आलात मुंबईमध्ये आलात सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले हे परत आता हे दुसऱ्यांदा झालं बरोबर आहे वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे असा <coughs> काही तुम्हाला मला सांगा ना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले विजयोत्सव साजरा झाला काय विजय मिळाला कोणता विजय एकदा कळू देत जो मराठा बांधव जे गेली तिथे मोर्चाला त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसत आहे झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते मग <coughs> पर परत उपोषण कशासाठी <coughs> <coughs> नाही मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या बोलण्यातही काही पॉइंट नाही कारण तुम्हाला काही उघड गोष्ट नाही येते तशी पण म्हटलं तो उघड गोष्ट आहे सरकारने निर्णय घ्यावा मी काय काय माहिती आनंदोत्सव साजरा केला हे बघा प्रश्न असा आहे मी एखादी गोष्ट बोलतो ती सुरुवातीला तुम्हाला कडवट वाटते परंतु तेच सत्य असतं